नमस्कार मित्रांनो, बीडच्या उपसरपंचाच्या प्रकरणात सर्वात मोठी अपडेट समोर आले आहेत. 10 दिवसांपूर्वीच वास्तुशांती झालेल्या आलिशान बंगल्यावर नर्तकीची नजर फिरली आणि पुढे जे घडलं ते आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Santosh Deshmukh हत्याकांडानंतर बीड पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. बीड उपसरपंच गोविंद बर्गे यांनी 9 सप्टेंबर रोजी कारमध्ये स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली. 2 मुलं आणि विवाहित असून एका नर्तकीच्या प्रेमात गोविंद यांनी हे धक्कादायक पाऊल उचललं आहे. या नर्तकीच्या नादात गोविंदने त्यांच्यावर लाखो रुपयांचा खर्च केले. 2 लाखांचा मोबाईल त्याने त्या नर्तकीला भेट म्हणून दिला होता. एवढंच नाही तर सोन्यासह महागड्या वस्तू तिला गोविंद देत होता. आता या प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. नातेवाईकांनी केलेल्या आरोपानुसार नर्तकी गेवराई इथल्या फ्लॅट नावावर करून द्या या मागणीसाठी गोविंद सोबत वाद घालत होती. गोविंदला ती नर्तकी ब्लॅकमेल करत होती असा आरोप गोविंदच्या नातेवाईकांनी केला आहे. विशेष म्हणजे शहरातील माधवनगर भागात असलेल्या या घराची 10 दिवसांपूर्वीच वास्तुशांती झाली होती. याच गेवराईमधील घरांसाठी उपसरपंचाचा जीव गेला असा तर्क लावला जातो, कारण गोविंदने हे घर नर्तकीच्या नावावर करण्यास तयार नव्हता. त्यामुळे नर्तकीने त्यांच्याशी संपर्क ठेवण्याचा बंद केलं होतं. त्यासोबतच मिळालेल्या माहितीनुसार तिने गोविंद यांना धमकी दिली होती की जर हे घर माझ्या नावावर केलं नाही तर तुझ्या विरोधात बलात्काराची तक्रार करेल असं ती म्हणाली होती. दुसरीकडे उपसरपंचाच्या भाच्याने गंभीर आरोप केले आहेत. तो म्हणाले की माझा मामा निर्व्यसनी होता, त्याच्याकडे पिस्तूल नव्हता, त्याच्या गाडीमध्ये दारूच्या बाटल्या टाकण्यात आल्या आहेत. हा अपघात असल्याचा संशय आणि आरोप भाच्याने केला आहे. तसंच तो म्हणाला की गेल्या 6 महिन्यांपासून मामा मानसिक तणावात होते. दरम्यान या प्रकरणात पोलीस अधिक तपास करत असून नर्तकी पूजा गायकवाड विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. मृत गोविंद बर्गे यांच्या मेहुण्याने याबाबत तक्रार दिली आहे. मग गोविंद बर्गे याचा मृत्यू कसा झाला आहे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील लुखा म्हासाला गावचे माजी उपसरपंच गोविंद जनार्दन बर्गे वय 34 यांचा 9 सप्टेंबर 2025 रोजी सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील सासुरे गावाजवळ एक काळ्या रंगाच्या गाडीत मृतदेह आढळला. त्यांच्या डोक्यात गोळी लागलेली होती आणि गाडीत पिस्तूल सापडली. प्रथमदर्शनी पोलिसांना आत्महत्या वाटते, पण नातेवाईकांनी ते हत्येचा संशय व्यक्त केला होता. मग गोविंद बर्गे यांच्याबद्दल काय माहिती आहे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. गोविंद बर्गे हे लुखा म्हासाला गावचे माजी उपसरपंच आणि रिअल इस्टेट व्यावसायिक होते. ते विवाहित होते आणि त्यांना 2 मुले, मुलगी आणि मुलगा होता. त्यांनी गेवराईतील माधवनगर भागात एक आलिशान बंगला बांधला होता, ज्याची वास्तुशांती 10 दिवसांपूर्वीच झाली होती. ते काही काळापासून मानसिक तणावात होते असं नातेवाईकांचा दावा आहे. मग पूजा गायकवाड कोण आहेत आणि तिचा गोविंद यांच्याशी काय संबंध आहेत याकडे आपण थोडं लक्ष देऊया. पूजा देवीदास गायकवाड वय 21 ही सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील सासुरे गावातील रहिवासी आहेत. ती थापडी तांडा येथील कला केंद्रित 1.5 वर्षापासून नर्तकी म्हणून काम करते. तिची गोविंद बर्गे यांच्याशी ओळख कला केंद्रात झाली, जी मैत्रीतून प्रेमसंबंधात बदलली. गोविंद यांनी तिला लाखो रुपयांचा खर्च केला, ज्यात 2 लाखांचा मोबाईल, सोन्याचे दागिने आणि महागड्या वस्तूंचा समावेश आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.